नवरात्र दिवस चौथा. रंग पिवळा. पिवळा रंग प्रसन्नतेचे आणि आनंदाचे प्रतीक आहे. या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते, जी सर्व सृष्टीची निर्माती मानली जाते. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीची पूजा. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाचा पूजनाचा संकल्प करावा. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरानुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे. यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. देवीचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर, फुटाणे असल्यास उत्तम असे सांगितले जाते. कुष्मांडा देवीचे पूजन करताना ओम देवी कुष्मांडायै नमः हा मंत्र म्हणावा. कुष्मांडा देवीची कथा. नवरात्रीतील देवी भगवतीचे चौथे रूप कुष्मांडा या नावाने परिचित आहे. जिच्या दिव्य बीजातून ब्रह्मांड उत्पन्न झाले अशी देवी कुष्मांडा. जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते, चोहोबाजूंना अंधकार होता, तेव्हा देवीने आपल्या ईषत् हास्याने ब्रह्मांडाची रचना केली होती. म्हणून देवीला सृष्टीची आदिस्वरूपा म्हटले आहे. देवीचे निवासस्थान सूर्यमंडलाच्या आत आहे. ज्या सूर्याकडे आपण क्षणभर सुद्धा पाहू शकत नाही, त्या सूर्यमंडलाच्या आत देवी राहते. यावरून तिचे तेज सूर्यापेक्षा कितीतरी पट जास्त आहे याची कल्पना येते. देवीची कांती सूर्यकिरणांसारखी तेजस्वी आहे. देवीचे तेज अतुलनीय आहे. याच तेजाने दशदिशा व्यापल्या आहेत. ब्रह्मांडातले सर्व जीव देवीच्या तेजाने प्रभावित आणि प्रकाशित झाले आहे.
कुष्मांडा देवी सिद्धिमंत्र. सुरा संपूर्ण कलशम रुधिराप्लुतमेव च वंदना हस्तपद्माभ्यां कुष्मांडा शुभदास्तु हे.